जीवन गाणे ही कविता नितीन देशमुख यांनी लिहिलेली आहे. या सृष्टीचे मंजूळ गाणे जगणे मजला शिकून गेले, झिलमिलणारे चंद्र चांदणे जगणे मजला शिकून गेले. सृष्टी म्हणजे जग, मंजूळ म्हणजे मधुर गाणे. या निसर्गाचे जे मधुर गाणे आहे त्याने मला जगावे कसे हे शिकवले. नेहमी आनंदाने व सौंदर्यपूर्ण जगायला शिकवले. आकाशात चमकणारा तेजस्वी चंद्र व लुकलुकणारे चांदणे यांनी मला कसे जगावे हे शिकवले. भरकटलेल्या जगात नाही संस्काराची जाण कुणाला, तुळशीवरल्या त्या पणतीचे जळणे मजला शिकून गेले. दिशाहीन, निरुद्देश, भरकटलेल्या या जगात संस्काराची कुणाला जाणीवच नाही. पण तुळशी वृंदावनात संथपणे तेवत असलेल्या पणतीने मला कसे परोपकारासाठी जळावे हे शिकवले. स्वतः जळून दुसऱ्यांना प्रकाश द्यावा ही शिकवण मला पणतीने दिली. प्रेम काय ते कुणा न ठावे, नदी सागरा जीव का लावे, स्वैर होऊनी नदीचे पडणे जगणे मजला शिकून गेले. खरे प्रेम काय असते हे कुणालाच माहीत नाही. सगळे प्रेम मतलबी आहे. तरीही नदी समुद्रात विलीन होते. ती समुद्रावरून जीव ओवाळून टाकते, त्याला समर्पित होते. प्रेमापोटी नदीचे सागराला मिळण्यासाठी स्वच्छंदी धावणे मला जगायचे कसे, प्रेमात कसे समर्पण करावे हे शिकून गेले. बुलंद तरीही असे हौसले, पिल्लासाठी किती सोसले, चिवचिवणाऱ्या चोचीमधले दाणे मजला शिकून गेले. आपल्या मुलाबाळांसाठी विराट इच्छांची पूर्तता करण्यासाठी सगळे सहन केले. पक्षी आपल्या पिल्लांसाठी दाणे शोधतात. त्या निरागस चिवचिवणाऱ्या चोचीमध्ये दाणे मला जीवन कसे जगावे शिकवून गेले. मुलाबाळांसाठी खस्ता खाणे, त्याचे संगोपन करणे हे माझे खरे जीवन होते. सागराची अथांगता अन ही वृक्षाची स्थितप्रज्ञता, दुसऱ्यासाठी घाव सोसणे जगणे मजला शिकून गेले. समुद्राची विशालता आणि झाडाची अविचलता मला दुसऱ्यांसाठी घाव कसे झेलावे हे शिकून गेले. कितीही संकटे आली तरी डगमगायचे नाही हे मला समुद्राने व झाडांनी शिकवले. त्यांच्या धैर्यातून मी कसे जगावे ते शिकलो. निसर्गातील प्रत्येक घटकाने मला जगण्याची शिकवण दिलेली आहे, असे कवी नितीन देशमुख म्हणत आहे जीवन गाण्यामधून.